नमस्कार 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 मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी चाललो आहे गुहागरला. आपला मित्र आहे शुभम, त्याच्या घरी 21 दिवसाचा गणपती बाप्पा आहे आणि आज त्या घरी विसर्जन देखील आहे. पण विसर्जन होण्या अगोदर म्हटलं दर्शन घेऊन येऊया. तुरळ संगमेश्वर ते गुहागरचा प्रवास तुम्ही पाहणार आहात. थोडंसं आतल्यातलं शॉर्टकट मार्ग घेणार आहे, त्याच्यामुळे आतल्या गावांचं काहीतरी थोडंफार घरं वगैरे दिसतील, गावाकडचा निसर्ग दिसेल. थोडंसं आपला एक मित्र आहे रुपेश वीर, वेळमला जायचं आहे, वेळमवरून मग आपण पुढे जाणार आहोत, त्याच्यामुळे आतला रस्ता घेणार आहोत. चला मंडळी, व्हिडिओला झटपट सुरुवात करूया कारण उशीर झाला. तर मंडळी, प्रवासाला सुरुवात झाली आहे. गणपती बाप्पा मोरया. चला मंडळी, आता आपण आहे ना सावर्डे फाट्यावरती आहोत, सावर्डे वहाळ फाटा, आणि तिथूनच आता आपण वेळमला जायचं आहे. गुहागर वेळमला जाण्यासाठी बघा आपण आबलोली मार्गे जाण्याचं ठरवलंय. थोडासा आतला रस्ता आहे, पण रस्ता छान आहे. चला मंडळी, थोडासा आतला रस्ता घेतलाय. इथून आता पोचायचंय आपल्याला आबलोली. आबलोलीवरून मग आपल्याला वेळमला पोचता येईल. थोडासा वळणा वळणाचा रस्ता आहे, चटकन पोहोचूया. पावसाचं वातावरण दिसतंय, पटापट अंतर कापूया.
घ्या चहा घ्या.
काय म्हणताय? जरा गडबडीत आहे, गुहागरला चाललोय, वेळमला चाललोय.
ओके ओके, चहा बी घ्या.
नाही, जरा गडबडीत आहे, नंतर येतो.
ओके.
हे आमचे मित्र आहेत, पालवणचे आहेत, यांचं हॉटेल आहे. कुठलं काय नाव?
Ganesh Kripa vada pav centre.
Ganesh Kripa hotel vada pav centre. यांचा वडापाव वगैरे फेमस आहे एकदम, नाश्ता वगैरे. पण कधीतरी वेळ काढून येऊ.
बाकी ओके ओके.
आज काय बाजार आहे की काय?
हो, मच्छी असते वाराला.
अरे वा, झकास, वेळ काढून येतो. चला
ठीक आहे ठीक आहे, या चौकाचा.
मंडळी, चला आबलोलीला जाण्यासाठी आपण निवळी पालवण वगैरे करत आबिटगावमध्ये पोहोचलोय आणि आबिटगाववरून आपल्याला सरळ नाही जायचं आहे, हा सरळ वहाळच्या दिशेने जातो. आपल्याला उजव्या हाताचं वळण घेऊन आबलोलीला पोचायचं आहे. चला, पुढे रस्ता कसा आहे ठाऊक नाही आहे, एकदा आलेलो या रस्त्याने, पण रस्ता ठीकठाक आहे. हा कदाचित आता इथे खराबच आहे, पुढे बघूया.
खरं तर हा आहे कोस्टल हायवे. इथूनच पुढे मग गणपतीपुळे वगैरे त्या बाजूला जाता येतं. भातगावचा ब्रिज वगैरे आहे. आणि आता आपण शृंगारतळीच्या दिशेने आहोत. वेळंबला थांबायचं आपल्याला. चला, हे बघा फिश मार्केट आहे, आबलोलीचं फिश मार्केट. वेळंबला जायचं आहे सरळ 16 किलोमीटर. रस्ता चांगला आहे ना? रस्ता चांगला आहे ना? चला, thank you. चला, फायनली आपण गुणवली गावामध्ये पोचलो आहोत. आणि हा आपला मित्र रुपेश वी. नमस्कार रुपेश. नमस्कार. फायनली. चला मंडळी, आपला जो मित्र आहे ना रुपेश वीर, तो बघा पुढे गाडी चालवतोय. त्याच्या घरी गेलो होतो गुणवली गावामध्ये, पण त्याच्या घरी थांबून आता आम्ही निघालोय शुभम साखरकरच्या घरी. खरं तर तो गाडी काय भन्नाट चालवतोय बघा, वळणा वळणाने मला थोडंसं भीती वाटते, पण तो रोजचा इकडचा असल्यामुळे त्याला परफेक्ट रस्त्याचा अंदाज आहे. चला आता तो गाडी घेतोय पुढे शृंगारतळीपर्यंत, मग तिथून मग माझ्या गाडीवरून येणार आहे. चला चला चला, उशीर झालाय खरं तर, शुभम वाट बघतोय. विसर्जनाची वेळ जवळ जवळ आली आहे.
रायडर आहे आपला, हो रायडर. पूर्ण असं एकदम टर्न मध्ये गाडी चालवतोय बघा. चला मंडळी, अथक प्रयत्नाच्या नंतर आपण गुहागरमध्ये येऊन पोहोचलो आहोत. चला, गुहागरमध्ये आल्याच्या नंतर खड्डा स्वागत आला आहे ST डेपोच्या समोर. आई गो, हा बघा गुहागरचा ST depot. चला, श्रीदेव व्याडेश्वर देवस्थानाच्या इथे पोहोचलो आहे. आता वरच्या पाटात जायचंय.
काय
कुठे?
समोर समोर आहे अजून. समोर आहे रे.
अरे किती लांब आहे अजून?
फक्त 2 मिनिटं.
असं मगाचपासून म्हणतोय, 15-20 मिनिटापासून. बापरे, अजून जायचंय?
हो.
झाले 2 मिनिटं.
नाही रे,
इथे नाही.
खूप चुकलो आम्ही.
खतरनाक खतरनाक अनुभव. गुहागरमध्ये आल्याच्या नंतर रस्त्यांच्या खड्ड्यांनी आमचं स्वागत केलंय.
झालं, फक्त आलो आपण पुढे.
कुठे?
तो बघ, तो घर. तयारी चालू आहे.
येते.
हो, हा बघ, हा हा बघ तो.
वीर दादा, तुलाच कॉल केलेला मागाशी.
शुभम. चला मंडळी, आज आहे दुसरा दिवस आणि काल आपण खास साखरकरांच्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलो होतो. थोडा उशीर झाला, दर्शन घेता आलं नाही. मग विसर्जनाच्या मिरवणुकीत सामील झालो आणि मजा केली, जबरदस्त मजा आली. पण हा ट्रॅव्हल व्लॉग तुरळ संगमेश्वर ते गुहागर हा आठ रस्त्याने कसा होता आवर्जून कमेंट करून सांगा. मंडळी, दुसऱ्या दिवशी सकाळी आता मी घरी निघतोय, पण त्या अगोदर आपले दोन मित्र, शुभमच्या घरी थांबलेलो रात्री आणि रुपेश पण सोबत होता. सो मजा आली, मजा आली ना रुपेश?
हो.
मिरवणूक एकदम समुद्रावरची मिरवणूक बघायला मजाच आली.
मस्त.
आता ही मजा काय आहे ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवतो. पण हा ट्रॅव्हल ब्लॉग होता किंवा एक तिकडून इकडे पोहोचण्यापर्यंतचा ब्लॉग होता. I hope तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलं जसा. काळजी घ्या.